नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, आवक आली आहे चाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड, आवक आली आहे तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती मांडळ, आवक आली एकशे पाच क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे तीस रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती देवणी, आवक आली आहे पाच क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे चौसष्ट रुपये, कमाल दर पाच हजार सातशे चौसष्ट रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे चौसष्ट रुपये जात आहे लोकल हरभरा.